के पी पाटील साहेब आपल्या मनात जो आकडा आलाय, हा जादुई आकडा त्यांनी बाहेर काढलेला आहे. हा आकडा मला कदापि मान्य होणार नाही. यावर्षी बऱ्याचशा कारखान्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या 3300 ते 3400 रुपयेपर्यंत कुठलेच जादुई आकडे काढलेले आहेत. हा तर रतन खत्रीचा मटकाच आम्हाला वाटायला लागलेला आहे. जे वाहनधारक आहेत ते सुद्धा ऊस उत्पादक आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आपली वाहनं रस्त्यावरती आणू नयेत. आणि याची झलक जर बघायची झाली, शेतकऱ्यांचा ऊस पळवून नेणार असाल तर रस्त्यावरती तुम्हाला गाठून आम्ही अडवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही 10 तारीख तुम्हाला अल्टिमेट दिलेला आहे. 10 तारखेच्या आत या कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी, एसपीनी आणि हे जर 10 तारखेपर्यंत तुम्ही दिला नाही तर निश्चितपणानं तुमच्या वाहनांचं काय होईल हे भविष्यात तुम्हीच बघा. मी मुख्यमंत्र्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही खरं बोलला काय खोटं बोलला, आणि जर खरं बोलला असला तर ज्या कारखाने काटेमारी करतात त्या कारखान्यांच्या चेअरमनना, संचालकांना तुम्ही अजून कारवाई का केली नाही? स्वाभिमानी शेतकरी संघटनेची 16 ऑक्टोबरला जयसिंगपूर या ठिकाणी ऊस परिषद झाली. या ऊस परिषदेमध्ये आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांनी अतिशय अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी 3751 रुपये आम्ही पहिली उचल कारखान्यांच्याकडे मागितलेली आहे. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर बिद्री सहकारी साखर कारखान्याचा मागच्या वर्षीचा उतारा जो आहे तो 12.66 आहे. 1966चा शुगर can act असा सांगतो की शेतकऱ्याला ऊस तुटल्यानंतर 14 दिवसामध्ये FRP अदा करावी आणि कारखाना सुरू होण्यापूर्वी साधारणतः शेतकऱ्याला समजलं पाहिजे की आपल्या ऊसाला किती भाव मिळणार आहे. आणि मागच्या वर्षीचा जर हिशोब बघितला तर बिद्री सहकारी साखर कारखाना यावर्षी 3550 रुपयाच्या आसपास पहिली उचल देऊ शकतो. असं असताना सुद्धा के पी पाटील साहेबांनी आपल्या मनमानी कारभारानं 3450 52 रुपये त्या ठिकाणी डिक्लेअर केला. हा या परिसरातल्या शेतकऱ्यांना मान्य असणारा असा हा दर नाही आहे. खरं तर बिद्री सहकारी साखर कारखाना हा अत्यंत सक्षमपणे चालणारा कारखाना आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षम कारखाना आहे आणि शेतकऱ्यांच्या खूप साऱ्या अपेक्षा या कारखान्याकडनं असताना सुद्धा बाय प्रॉडक्टचे पैसे, कोजन असेल, इथिलॉन प्रकल्प असेल, यामधनं सुद्धा चांगल्या पद्धतीनं पैसे मिळत असताना के पी पाटील साहेब आपल्या मनात जो आकडा आलाय, हा जादुई आकडा त्यांनी बाहेर काढलेला आहे. हा आकडा मला कदापि मान्य होणार नाही.
बिद्री साखर कारखान्यानं 3452 रुपये जरी जाहीर केलेला असला तर इथून पुढची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची नेमकी भूमिका काय असणार आहे?
खरं तर बिद्री सहकारी साखर कारखान्यानं 3452 केलाय. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की 3452 पेक्षा आमची FRPच्या नियमानुसार 3552 आम्हाला मिळायला पाहिजेत आणि वाढीव पैसे आहेत ते हंगाम संपल्यानंतर घ्यायला आम्ही तयार आहे. पण नुसत्या बिद्रीचीच नाही तर यावर्षी बऱ्याचशा कारखान्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या 3300 ते 3400 रुपयेपर्यंत कुठलेच जादुई आकडे काढलेले आहेत. हा तर रतन खत्रीचा मटकाच आम्हाला वाटायला लागलेला आहे. कारण एका बाजूला शेतकऱ्यांना ऊस उत्पादन करण्यासाठी प्रचंड प्रमाणात उत्पादन खर्च यायला लागलेला आहे. रासायनिक खतांच्या जवळजवळ 70-75% या 3 वर्षामध्ये किमती वाढलेल्या आहेत, मजुरीचे खर्च वाढलेले आहेत, त्याबरोबर मशागतीचे खर्च वाढलेले आहेत, तणनाशक, कीटकनाशक यांच्या सुद्धा गगनाला भिडणार असे सगळे भाव वाढलेले आहेत. आणि मग शेतकऱ्यांचं आर्थिक गणित कुठेतरी आता कोलमडलेलं आहे. आणि आम्ही जे मागतोय ते हिशोबानं मागतोय, आम्ही काही चुकीचं कुठलं मागत नाही. कारण वर्षभर 14-15 महिने घाम गाळून आम्ही त्या ठिकाणी तो ऊस पिकवलेला आहे आणि त्याला भाव मागायचा अधिकार आम्हाला आहे. आणि तो योग्य पद्धतीचा भाव जर देणार नसतील तर पश्चिम महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह इतर संघटना सुद्धा आता आक्रमक झालेल्या आहेत. शेतकरी सुद्धा आमच्या पाठीशी ठाम आहेत. जवळजवळ यांचे हितचिंतक जे आहेत किंवा कारखान्याचे संचालक, नातेवाईक, हे लोक जरी आता तोडी घेत असतील तर या तोडी आम्ही निश्चितपणानं उद्यापासून बंद पाडल्याशिवाय राहणार नाही.
तर काही ठिकाणी आता कारखान्यांना आपण जशा म्हटला तोडी चालू आहे, तशा आता काही ठिकाणी रोडवरती ट्रॅक्टर वगैरे ऊस तोड वाहतूक चालूच आहे, त्यांना आपण काय संदेश द्याल?
मी अतिशय नम्रतापूर्वक त्यांना सांगू इच्छितो, वाहनधारकांना कळकळीची विनंती करतो की यावर्षी ऊसाची कांडी ही सोन्याची कांडी होणार आहे. निश्चितपणानं उत्पादनामध्ये घट झालेली आहे. कारखान्याने आपली क्रशिंग कपॅसिटी वाढवलेली आहे. 90 दिवसाच्या वरती हंगाम चालणार नाही. त्यामुळं जे वाहनधारक आहेत ते सुद्धा ऊस उत्पादक आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आपली वाहनं रस्त्यावरती आणू नयेत. आणि याची झलक जर बघायची झाली तर गेल्या 2-3 दिवसामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊसानं भरून आलेले ट्रॅक्टर अडवलेले आहेत. काही ठिकाणी त्याची हवा सोडलेली आहेत, काही ठिकाणी ट्रॅक्टरच्या टाळी जाळण्यापर्यंत शेतकऱ्यांनी काम केलेलं आहे.
आता बिद्री साखर कारखान्यानं 3452 रुपये दर जाहीर केला. बिद्रीची ऊसतोड ही चालूच राहणार आहे. आपली किती तारखेनंतर आक्रमक भूमिका राहील?
तुम्ही म्हणताय बिद्रीची ऊसतोड चालू राहील. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की बिद्रीचे संचालक असतील, त्यांचे नातेवाईक असतील, हितचिंतक असतील, यांनी ऊसतोडी चालू केली आहेत. कालच आमच्या परिसरामध्ये मालव्यातली एक तोड बंद पाडायचं काम केलं आहे, नरतोड्यात एक तोड बंद पाडायचं आम्ही त्या ठिकाणी काम केलं आहे. मनमानी पद्धतीने तुम्ही जर दबाव टाकून जर शेतकऱ्यांचा ऊस पळवून नेणार असाल तर रस्त्यावरती तुम्हाला गाठून आम्ही अडवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही 10 तारीख तुम्हाला अल्टिमेट दिलेला आहे. 10 तारखेच्या आत या कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी, एसपीनी, कारखानदारांनी सगळ्यांनी एकत्रित बसावं. आमचे नेते राजू शेट्टी साहेब असतील, पदाधिकारी असतील, इतर संघटनांचे सर्व नेते असतील, यांना एकत्रित बसून 10 तारखेच्या आत ताबडतोब बैठक घ्यावी आणि या बैठकीतनं चर्चेतनं आम्ही 1-2 पावलं मागं पुढे व्हायला तयार आहे. या बैठकीतनं एक चांगल्या पद्धतीचा दर या महाराष्ट्राला किंबहुना कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा इथल्या ऊस उत्पादकांना मिळावा. आणि हे जर 10 तारखेपर्यंत तुम्ही दिला नाही तर निश्चितपणानं तुमच्या वाहनांचं काय होईल हे भविष्यात तुम्हीच बघा.
साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून 3751 रुपये दर जाहीर करावा असा आपण मागणी केली. एवढा दर कारखान्यांना देणं शक्य आहे का?
100% शक्य आहे. कारण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दालमिया शुगर जो आहे त्या दालमिया शुगरला 3700च्या आसपास दर बसायला लागलेला आहे. कुंभी कासारीला 3600च्या आसपास दर बसायला लागला आहे आणि मागच्या वर्षीच्या रिकव्हरीवरती हे अवलंबून राहते. हे झालं साखरेच्या माध्यमातून मिळणार. दुसऱ्या बाजूला तुम्हाला कारखान्यांनी उपपदार्थ निर्मितीचे अनेक हे उभा केले आहेत, प्रोजेक्ट उभा केले आहेत. मग हे उपपदार्थ प्रोजेक्ट निर्मितीतलं आम्हाला जे रंगराजन समितीच्या अहवालानुसार 70-30च्या फॉर्म्युलानुसार 30% व्यवस्थापकीय खर्चासाठी तुम्ही वापरा, 70% नफ्यातले पैसे शेतकऱ्यांना द्या. आणि जर ते दिले 3700च काय 4000 रुपयेपर्यंत उसाला शेतकरी भावांनो दर मिळू शकतो. हे गणित तुम्ही समजून घेतलं पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे.
आता कारखान्याकडून काटामारी होत असल्याचा आरोप देखील संघटनेनं केला आहे, त्याबद्दल नेमकी भूमिका काय आहे?
100% या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीरपणानं जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातल्या कारखानदारीमध्ये काटामारी होते. मी मुख्यमंत्र्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही खरं बोलला काय खोटं बोलला, आणि जर खरं बोलला असला तर ज्या कारखाने काटामारी करतात त्या कारखान्यांच्या चेअरमनना, संचालकांना तुम्ही अजून कारवाई का केली नाही? आणि जर खोटं बोलत असला तर सगळ्या ऊस उत्पादक आणि महाराष्ट्रातल्या जनतेला सांगा की मी खोटं बोलायची मला सवय आहे. आणि म्हणून जर मुख्यमंत्री कबूल करत असतील आणि गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही काट्यावरती लक्ष ठेवून आहे, 100% काटामारी होते. एखादा कारखाना 10 लाख टन जर गाळप करत असेल तर निश्चितपणानं 10% 1 लाख टन त्या ठिकाणी ऊसाची काटामारी केली जाते. आणि तुम्हीच बघा, 1 लाख टन जर काटामारी झाली तर साधारणतः 3300 रुपये भाव असला तर 33 कोटी रुपये शेतकऱ्यांचे हे किस्सा कारखान्याच्या काटामारीतनं होतो. माझं असं या ठिकाणी मत आहे, तुम्ही AI तंत्रज्ञान या ठिकाणी आणायला लागलेला आहे. AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय की तुमच्या शेतामधलं उत्पादन वाढवा, तिथं ही टेक्नॉलॉजी वापरा. आम्ही 100% त्या टेक्नॉलॉजीचं या ठिकाणी स्वागत करतो, पण हीच टेक्नॉलॉजी तुमची तिथं काय येत नाही? कारखान्यावरती वे इंडिकेटर ज्यावेळी आमचं वाहन ऊसाचं भरून तिथं जातं त्यावेळी संगणकाबरोबर जोडायची काय गरज आहे? संगणकाला जोडताय म्हणजे मॅन्युअली तिथं तुमचं काहीतरी ऑपरेटिंग होतंय. आमचं मत असं आहे, वे इंडिकेटर नंतर डायरेक्ट प्रिंटर असावा आणि प्रिंटरमधनं ते त्याचं वजन किती आलं याची स्लिप शेतकऱ्याच्या हातात मिळावी आणि तिथं या तंत्रज्ञानाचा वापर व्हावा. निश्चितपणाने हे करता येते आणि उद्याच्या काळात काटामारी सुद्धा रोखता येते. जर काटामारी रोखली नाही तर हंगाम संपेपर्यंत आमचं हे काटामारीच्या विरोधातलं आंदोलन सुरू राहणार आहे.
साहेब, आपण काल पत्रकार परिषदेमध्ये बोललात की चेअरमन असतील, संचालक असतील आणि संचालकांचे नातेवाईक असतील यांच्या नावावरती 500 ते हजारो टन ऊस उतरवला जातोय.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारखानदारीमध्ये दबक्या आवाजामध्ये शेतकरी बोलत असतात की या परिसरामध्ये 5-6 लाख टन ऊस हा उपलब्ध होतो आणि मग बाकीचा ऊस जर 10 लाख गाळप झाला तर तो ऊस येतो कुठलं? तर आपल्या शेजारच्या कर्नाटकातनं, सीमा भागातनं हा ऊस सगळा येतो. आणि मग हा ऊस कशा पद्धतीने येतो तर कारखान्याचे काही हितचिंतक असतील किंवा त्यांच्या संबंधित लोक असतील त्यांच्या नावावरती 100% हा ऊस उतरला जातो. आणि हे जर तपासायचं असेल तर मी बिद्री सहकारी साखर कारखान्याला आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं काल मागणी केली आहे, ज्या शेतकऱ्याचा 500 टनाच्या वरती ऊस गेलाय त्यांची एक यादी आम्हाला द्या. तर ती यादी मागायचं कारण काय, ती यादी आल्यानंतर आम्हाला कळेल की एखाद्या शेतकऱ्याचं जर बाबा 2 एकर क्षेत्र असेल आणि त्याच्या नावावरती जर 700-800 टन ऊस उतरलेला असेल तर ऊस हा नेमका आला कुठनं याचा शोध आम्हाला घेता येईल. आणि आमचं कारण काय, ते जर व्यावसायिक स्वरूपात एखादा शेतकरी जर तो बाहेरनं ऊस खरेदी करून घालत असेल तर आमचं काय मत नाही, तो 100% कुठं 2200-25 रुपयानं मिळतोय तिथनं घेऊ देत, इथनं बिद्रीचा दर जो मिळणार आहे तो दर तो घेऊ देत. पण जर 150 किलोमीटरवरनं जर त्यानं तो ऊस आणला तर तोडणीचा आणि वडणीचा, किंबहुना वडणीचा खर्च जो आहे तो आमच्या शेजारी 25 किलोमीटरच्या अंतरांच्या शेतकऱ्यावरती तो ओढणीचा खर्च पडतो आणि तो ज्यादा एक्सेस खर्च होतो आणि तो आमच्या अंगावरती पडल्यामुळं आम्हाला या ठिकाणी दर कमी मिळतो. त्यामुळे अशी सुद्धा आम्ही त्यांच्याकडे आता यादी मागितली आहे, ती यादी कधी देतात त्याची आम्ही वाट पाहू.